या ठिकाणी आम्ही काँग्रेस कार्यकर्ते, विकास आघाडीचे कार्यकर्ते यांच्यामध्ये खूप मोठा जल्लोष आहे आणि मनातून प्रत्येकाला खूप आनंद होत आहे.
काय विजयाचं श्रेय कोणाला? कशा प्रकारे तुम्ही प्रचार केला, काय केला एकंदरीत?
सगळ्यात महत्त्वाचं की नांदेडचं राजकारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काय झालं. ऐनवेळेस लोकसभेत अगदी इलेक्शन तोंडावर आलेलं असताना काँग्रेसमध्ये फूट पडली. असं वाटत होतं बीजेपीला की काँग्रेसमध्ये आता आम्ही मोठा नेता या ठिकाणाहून आम्ही आमच्याकडे घेतलेला आहे, त्यामुळे आता आपल्याला रान मोकळं झालं असं त्यांना वाटत होतं. 100% आम्ही जिंकू असंही त्यांना त्याही त्या गैरसमजामध्ये ते होते. पण महत्त्वाचं असं होतं की नेते जरी गेले तर आमचे सर्वसामान्य काँग्रेस कार्यकर्ते हे काँग्रेस सोडलेली नव्हती आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या शिवसेना असतील, राष्ट्रवादी असतील, प्रत्येक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जीवाचं रान केलं आणि विजयश्री खेचून आणली. आणि याच्यासोबत जनतेचं फार मोठं योगदान म्हणजे जनतेला हे सगळं फोडाफोडीचं राजकारण असेल, महागाई असेल, युवकांची बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील आणि संविधान बदलण्याची यांची जी अरेरावीची भाषा असेल, हुकुमशाहीकडे वाटचाल जनतेला पण आवडली नाही. आणि या सगळ्यांचं गणित असं झालं की नांदेडची सीट ही विजयी झाली.